राजा कोण राजा आला होता? आणि राजा पाहिला, डोळे बंद केले श्रृंगी शमीकमुनींनी, कळालं राजा सामान्य नाही, राजा परीक्षित, पांडवांचा नातू, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा एकनिष्ठ भक्त, धर्मानुरागी, धर्माचं कल्याण करणारा असा राजा परीक्षित आला होता. पण आपल्या मुलाने त्याला महाभयंकर शाप दिला, चूक झाली. पण आता धनुष्याचा सुटलेला बाण आणि मुखातून निघालेले शब्द पुन्हा परत घेता येत. माझ्या मुलाने शाप दिलेला आहे. ताबडतोब गौरमुख नावाच्या शिष्याला बोलवलं आणि सांगितलं, जा राजाला सूचना द्या, राजाला सांगा 7 दिवस शिल्लक आहे, उद्धार करायचा असेल तर काहीतरी उपाय करून घ्या. राजाला त्या ठिकाणी निरोप लागला आणि राजा परीक्षित सर्वस्वाचा त्याग करून कलकर्णादनी गंगा मैयाच्या तटावर त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी हजारो साधू संत येऊन बसलेले आहे. पण राजाने साधू संतांना त्या ठिकाणी विनंती केली, माझा उद्धार कसा होईल? साधू संत त्या ठिकाणी म्हणले, 7 दिवसामध्ये उद्धार होईल असं साधन आज तरी आम्हाला माहिती नाही. शेवटी राजा त्या ठिकाणी कलकर्णादनी गंगेच्या जवळ गेला. उत्तराभिमुख राजा त्या ठिकाणी बसला. भगवंताचा त्या ठिकाणी धावा करू लागला. राजा भगवंताला मनोमन प्रार्थना करू लागले, देवा जेव्हा आईच्या गर्भामध्ये होतो तेव्हा एका ब्राह्मणाचं शस्त्र पाठीमागं लागलं होतं, ब्रह्मास्त्र पाठीमागं लागलं होतं, तेव्हा तुम्ही गर्भामध्ये येऊन माझी रक्षा केली. आज माझ्या पाठीमागे एका ब्राह्मणाचं वाणी रूपी शस्त्र पाठीमागं लागलेलं आहे, आता तुम्ही या न माझी रक्षा करा. भगवंताला प्रार्थना केली. भगवंतांनी राजा परीक्षिताच्या उद्धाराकरता दिगंबर अवस्थेमध्ये असलेले परमहंस शुकदेवजी महाराजांना पाठवून दिलं. छोटेसे असणारे शुकदेवजी महाराज, हातामध्ये कमंडलू आहे, दिगंबर अवस्था, वाढलेल्या जटा, षोडश वर्षीय रूप, कुमार अवस्था असलेले, दिगंबर असलेले. तत्रा भवद भगवान व्यास पुत्रो यदृच्छया कामचमानो नपेक्ष अलक्षलिंगो निजलाभतुष्टो वृतैश्च बालैरवधूतवे. बोलिए शुकदेव जी महाराज की
जय हो.
क्या बात है. उभे राहू.
थोडं पुढं. क्या बात है, क्या बात है. शुकदेवजी महाराजांचं आगमन या ठिकाणी झालं. आपल्या छोट्याशा बाल शुका करता पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. क्या बात. साईराज ना, क्या बात. छोटासा शुकदेव, परमहंस शुकदेवजी महाराजांचं आगमन या ठिकाणी झालं आणि राजा परीक्षिताने शुकदेवजी महाराजांना या ठिकाणी वंदन केलं आणि शुकदेवजी महाराजांचं या ठिकाणी पूजन सुरू झालं. स्तुती करू लागले. आज या ठिकाणी शुकदेवजी महाराजांचं स्वागत करूया, स्तुती करूया. आज कार्यक्रमाचा या ठिकाणी द्वितीय दिवस या ठिकाणी होतोय. सुंदर झाकी, सुंदर पात्र आमचे विनायक दादांनी या ठिकाणी बनवले, त्यांना सुद्धा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. सगळ्यांकरता जोरदार टाळ्या वाजवा. क्या बात. शुकदेवजी महाराजांना थंडी वाजत नाही ना? असेच राहू दे रात्रभर. क्या बात आहे. शुकदेवजी महाराज या ठिकाणी दिगंबर अवस्थेमध्ये. चला, आज कथेचा या ठिकाणी द्वितीय दिवस पूर्ण होत आहे. सगळ्यांना या ठिकाणी भाविकांना सूचना आहे, कार्यक्रम सुरू झालेला आहे, कथा सुरू झालेला आहे. सगळ्यांनी कथेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा, वेळेत कथेमध्ये या. आणि अजून या ठिकाणी उद्या मंडपात जागा पुरली नाही पाहिजे असे या ठिकाणी बहुसंख्येने या. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी थोडी संख्या वाढलेली आहे, पण अजूनही शेजारी पाजारी या ठिकाणी कळवा, सगळे या ठिकाणी कथे करता आणि आवर्जून उपस्थित व्हा. आणि आता वर्गणी सुद्धा, हा लाडक्या बहिणीचा एक एक हप्ता सगळ्यांनी जमाच करा, आहे का नाही? म्हणजे कार्यक्रम त्या ठिकाणी होईल, सगळ्यांनी एक एक हप्ता म्हणजे.